नमस्कार मित्रांनो, मी भावेश जाधव भावेश टेक ह्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की लर्निंग लायसनला किंवा driving लायसनला अप्लाय केल्यानंतर त्याचे स्टेटस कसे बघायचे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे आणि इथे आपल्याला सर्च करायचे आहे सारथी परिवहन. पहिल्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचे आहे परिवहन सेवा. आता मित्रांनो, आपल्याला ड्रायव्हर्स लर्नर्स लायसन्स या पर्यायावर क्लिक करायचे आहे. आता मित्रांनो, तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल. येथे तुम्हाला सिलेक्ट स्टेट नेम ह्या पर्यायावर क्लिक करायचे आहे आणि महाराष्ट्र असे सिलेक्ट करायचे आहे. पॉपअप विंडो ओपन होईल, याला स्किप करायचे आणि इथे आपल्याला खाली स्क्रोल करायचे आहे आणि येथे मित्रांनो आपल्याला टॉपलाच लायसन्स मेनू ह्या पर्यायावर क्लिक करायचे आहे. खाली स्क्रोल करायचे आहे आणि ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचे. आता मित्रांनो, तुम्हाला मिळालेला ॲप्लिकेशन नंबर तुम्ही इथे टाकून घ्या, मी टाकतो. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे आणि कॅप्चा टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचे, मी टाकून घेतो. मित्रांनो, तुम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. यात तुम्ही बघू शकता की तुम्ही कशाला ॲप्लिकेशन केले. मी लर्निंग लायसन्सला ॲप्लिकेशन केले ते. तर मित्रांनो, आपल्याला करंट स्टेटस जर बघायचे असेल तर खाली यायचे आहे. तर माझ्या केसमध्ये लायसन्स अप्रूव्हल झालं आहे, त्यामुळे स्टेटस दाखवत नाही, नाहीतर तुम्हाला इथे स्टेटस पण देखील दिसेल. तुमचं टेस्ट बाकी का RTOमध्ये तुमचं चालू आहे अप्रुव्हलसाठी. मित्रांनो, तुम्हाला इथे खाली टेस्ट रिझल्ट देखील दाखवले जाईल. मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तुम्ही तुमचे लर्निंग लायसन्स किंवा driving लायसन्सचे स्टेटस चेक करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबू व्हिडिओमध्ये. की तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण त्या विषयावर व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, पुन्हा सांगतो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना शेअर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.